स्वातंत्र्यानंतर देखील देशवासीय विविध प्रकारच्या गुलामगिरीत होते, पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांची गुलामगिरी संपवली. गेल्या 10 वर्षात मोदी सरकारनं विकासाची गंगा देशात आणली. देव, देश आणि धर्माचं रक्षण करण्यासाठी मोदी सरकारची देशाला नितांत गरज आहे, असं मत श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांनी व्यक्त केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटून आपल्याला आनंद झाल्याचंही त्यांनी सांगितलं. Kolhapur आत शनिवारी झालेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेवेळी ते बोलत होते.
दीर्घ पारतंत्र्याच्या नरकात खितपत पडलेला हिंदुस्थान 175 वर्षापूर्वी मुक्त होऊन स्वतंत्र झाला. स्वातंत्र्यानंतरची जी 75 वर्षे गेली त्यातला बराचसा काळ म्हणजे 4/5 काळ हा बर्बाद बुद्धीच्या लोकांच्या ताब्यात देश होता. फक्त त्याला पारतंत्र्य म्हणायचं नाही, परंतु ज्यांना स्वातंत्र्य म्हणजे काय, सत्व म्हणजे काय, देशभक्ती म्हणजे काय, धर्मभक्ती म्हणजे काय काही कळत नव्हतं, असल्या गलिच्छ लोकांच्या ताब्यात लोकशाहीच्या मार्गाने जवळपास 60-70 वर्ष देश होता. भगवंताची कृपा अशी की शिवछत्रपतींच्या इच्छा आकांक्षा आज पुनर्पी नरेंद्र मोदींच्या रूपाने आणि त्यांच्याबरोबर असलेल्या समूहाच्या रूपाने, सगळ्या भाजपच्या नेतृत्वाच्या रूपाने संबंध देशामध्ये आज 101% नवीन प्राण भरण्याचं काम करत आहेत.